गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की body language आणि टोन ऑफ व्हॉइसचा वापर करून आपलं फर्स्ट इम्प्रेशन आपण अधिक चांगलं कसं करू शकतो. आता या व्हिडिओमध्ये चर्चा करूया की आपलं फर्स्ट इम्प्रेशन तर चांगलं बनलंय, पण आपल्या बॉडी लँग्वेजनी आपण तो माहोल, ती सिच्युएशन, ते संपूर्ण संभाषण आपण कशा पद्धतीने जिंकू शकू आणि समोरच्या माणसाला आपण कशा पद्धतीने आपल्या कलानी घेऊन, आपल्या बाजूला घेऊन आपल्याला जे साध्य करायचंय, कोणी सेल्समध्ये काम करत असेल, कोणी टीचर असतील, कोणी बिझनेस मीटिंग्स करत असतील, तर या सगळ्यात समोरच्यानी आपलं ऐकावं आणि ऍक्सेप्ट करावं हाच आपला गोल असतो. हे सगळं करत असताना काय काय करायचं या तीन गोष्टी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहिला पार्ट बघितला नसेल तर प्लीज इथं वर लिंक येते, त्या लिंकला क्लिक करा, आधी पहिला पार्ट बघा, त्याच्यात सांगितलेला होमवर्क पूर्ण करा आणि मग या पार्टमध्ये तुम्ही प्लीज जे काही सांगितलंय ते इम्प्लिमेंट करायला सुरुवात. सगळ्यात पहिली गोष्ट ती म्हणजे स्वतःचा टोन, स्वतःचा बोलायचा स्पीड आणि स्वतःचं ब्रीदिंग, या तिन्ही गोष्टींवर प्रचंड कंट्रोल ठेवा. तुम्ही उगीच फास्ट बोलत राहिला तर तुम्ही खूप इम्पेशंट वाटता, तुम्ही खूप उथळ विचारांचे वाटता आणि तुमच्या कंटेंटमध्ये ते वजन येत नाही. फॉर एक्झाम्पल, आम्ही तिकडे गेलो पण तिथे काहीच नव्हतं, बोलायचा पेस वाढला. आता जर का मी असं सांगितलं, आम्ही तिथे गेलो पण तिथे खरंच काही नव्हतं, मी फक्त पेस स्लो केल्यानंतर दुसऱ्या वेळेस जेव्हा मी हेच वाक्य सांगितलं तेव्हा त्याच्यात जास्त ऑथेंटिक अप्रोच वाटला. तुम्हाला हेच करायचं आहे, स्वतःच्या पेसवर, स्वतःच्या टोनवर आणि स्वतःच्या ब्रीदिंगवर कंट्रोल ठेवायचं. दुसरी टीप आहे ती म्हणजे पर्सनल स्पेस देणं. फक्त स्वतः बोलत राहू नका, दुसऱ्याला बोलायची तर स्पेस द्याच, पण आपण त्या व्यक्तीपासून किती अंतरावर उभे आहेत हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. एक जनरिक अप्रोच असा आहे, डिफरंट जेंडर असेल, ऑपोजिट जेंडर असेल तर आपण एक हात लांब त्यांच्यापासून उभं राहावं प्रोफेशनल रिलेशन मध्ये, आणि सेम जेंडर असेल तर एक एल्बो डिस्टन्स आपण त्यांच्यापेक्षा लांब राहावं, जेणेकरून त्या माणसाला कुठेतरी ते अनॉइंग वाटणार नाही, एम्बरेसिंग वाटणार नाही, ऑकवर्ड वाटणार नाही, किंवा मराठी भाषेत सांगायचं झालं तर हा चिपकू आहे असं फिलिंग त्याला ऍब्सोल्युटली येणार नाही. त्यामुळे पर्सनल स्पेस मेंटेन करा, जेणेकरून तुमचं कॉन्व्हर्सेशन हे जास्त काळ टिकेल आणि समोरचा माणूस चांगल्या पद्धतीने तुम्हाला रिसीव्ह करू शकतो. आशा करतोय की या व्हिडिओ मधला कंटेंट तुम्हाला आवडतोय आणि आवडत असेल तर व्हिडिओ प्लीज लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर व्हिडिओ शेअर करा.
तिसरी टीप राहिली आहे, दोन छोट्या प्रॅक्टिकल टिप्स आणि होमवर्क, एवढं सगळं अजून राहिलंय. तिसरी टीप काय माहितीये, तुम्ही जे काही हे सगळं बोलताय, पर्सनल स्पेस मेंटेन करताय, टोन मेंटेन करताय, आता व्यवस्थित उभे राहिलाय, आपल्या हातांचा ना खूप जास्त मोठा रोल आहे. कधीही बोलताना समोरच्या माणसाला बॅक ऑफ the hand दाखवू नका, असे बोला जेणेकरून तुम्ही जास्त पॉझिटिव्ह राहाल. कधी फिंगर्स पॉइंट करू नका, डायरेक्शन्स दाखवायचे असतील तर ओपन हँड दाखवा, ज्याच्यामुळे तुम्ही जास्त पॉझिटिव्ह दिसता, अफर्मेटिव्ह दिसता आणि समोरच्या माणसाला ते इन्सल्टिंग, ॲरोगंट किंवा अग्रेसिव्ह वाटत नाही. साधी गोष्ट, तू मला सांग बरं म्हणण्यापेक्षा तू मला सांग बरं, it is always better आणि जास्त हंबल येट कॉन्फिडंट दिसत. आता वेळ दोन छोट्या टिप्सची. सगळ्यात पहिली साधी सोपी टिप म्हणजे बोलताना कमीत कमी हेड नॉड करा. तुम्ही जेवढं हेड नॉडिंग जास्त कराल तेवढे तुम्ही जास्त उथळ विचारांचे आणि प्रचंड अं, ज्याला आपण इम्पेशंट म्हणतो ना, असे दिसायला लागतात. आणि दुसरी टिप म्हणजे जेव्हा आपण बोलतोय तेव्हा आपल्याला काय बोलायचंय हे आधी प्रिपेअर करून मग बोला. आपण काय करतो, वाक्य सुरू करतो आणि मग कळतच नाही हे वाक्य कुठे थांबवायचंय, आणि मग ते वाक्य वाढायला लागतं, एवढं वाढत जातं की समोरच्या माणसाला आपल्याला काय सांगायचंय हे समजून येत. होमवर्क मध्ये एवढंच सांगेन की आत्ता मी जे काही सगळं सांगितलं ते मिरर समोर उभं राहून एकदा प्रॅक्टिकली करून बघा. काही अडचण आली, काही प्रॉब्लेम्स वाटले, काही अडचणी वाटल्या तर त्या कमेंट बॉक्समध्ये मला विचारा. I would be more than happy to guide you through. मी तुमच्या सगळ्यांची कमेंट बॉक्समध्ये वाट पाहतोय. भेटत राहू Anish Sahasrabudhe या माझ्या युट्यूब चॅनलवर.